अभिजात भाषेचा दर्जा मागत असताना सातत्यानं हे विसरताना पाहायला मिळाला maharashtra किंवा maharashtra तला सर्वसामान्य माणूस की मराठी भाषेमध्ये जी सरभेसळ होती आहे वेगवेगळ्या भाषेमधून आलेल्या शब्दांची, संस्कृतीची, निश्चितपणे त्यातून भाषा विकसित होते. मात्र असं व्हायला नको की भाषा विकसित होताना भाषेचं जे मूळ रूप आहे तेच पूर्णतः बदलून जाईल. आणि त्या दृष्टीनं भाषेचा संस्कार जो आहे तो कायम ठेवणं गरजेचं आहे. भाषा ही संस्काराला प्रवाही ठेवण्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं माध्यम म्हणून बघितली जाते. आणि अशा परिस्थितीत आपण इतर भाषा स्वीकारतोय, मग ती पहिलीपासून स्वीकारली जावी असाही दावा करतोय. अशा परिस्थितीत खरोखर भाषांची इतक्या गरज आहे का इतक्या कमी वयामध्ये? आणि मग त्यावरून maharashtra मध्ये एक चळवळ उभी राहताना पाहायला मिळाली. या चळवळीला यश आलं आणि राजकीय पातळीवर पण त्याचा एक खूप मोठा मुद्दा म्हणून समोर आला. याच विषयाला मूळ हात घालणारे असं नाव म्हणून Deepak Pawar सर यांच्याकडे बघितलं जातं. सर, खूप खूप स्वागत. मुळात ज्या स्वरूपाचं वातावरण तयार झालं त्यासाठी मग तुम्ही घेतलेला पुढाकार, राज ठाकरेंची भेट, हा राजकीय पातळीवर वादाचा परिणाम आपल्याला पाहायला मिळाला. मात्र त्या अगोदर काम सुरू होतं. कुठे लक्षात आलं की याची गरज नाही आहे, पहिल्यापासूनच्या हिंदीची गरज नाही आहे, या सक्तीची गरज नाही?
<clears throat> Nilesh, तुम्हाला माहिती आहे की मराठी अभ्यास केंद्राच्या मार्फत जवळपास 20 वर्ष आम्ही आता मराठी भाषा, मराठी शाळा आणि शिक्षणाचं माध्यम याच्यावर काम करतोय. तर हे करताना नागरी समाजातली एक चळवळ म्हणून काम करताना आम्हाला जाणवत होतं की वेगवेगळ्या गोष्टींचं एकत्रीकरण केलं की लोकांच्यापर्यंत पोचता येतं आणि कुठल्या तरी एका टप्प्याला, ज्याला आपण कॉर्पोरेटच्या भाषेमध्ये ब्रेक इव्हन म्हणतो, तशा प्रकारचा चळवळींचा पण एक ब्रेक इव्हन येण्याची वेळ येते. ही जी तिसऱ्या भाषेची सक्ती राक्षसी बहुमत असलेल्या सरकारने आणली, त्यांना असं वाटत होतं की 2029पर्यंत आपल्याला कुणी काही विचारणार नाही, त्यामुळे आपण काही निर्णय घेतले, आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सगळ्यांना अनुल्लेखाने मारलं तरी चालेल. त्यामुळे ज्यावेळेला 16 एप्रिल 2025ला सरकारने शासन निर्णय पहिला आणला आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी हिंदी ही तिसरी भाषा म्हणून सक्तीची करायची ठरवलं, त्यावेळेला मग आम्ही शिक्षण तज्ज्ञांशी बोललो, बालमानसशास्त्रज्ञांशी बोललो, भाषा वैज्ञानिकांशी बोललो आणि सगळ्यांच्या बोलण्यामध्ये असं लक्षात आलं की मुळामध्ये तिसऱ्या भाषेची गरज नाही. किंबहुना रामकृष्ण मोऱ्यांनी ज्यावेळेला आपल्याकडे पहिलीपासून इंग्रजी सक्तीची केली त्यावेळेला सुद्धा अनेक शिक्षण तज्ज्ञांनी त्यांना म्हटलं होतं की दुसरी भाषा कोणत्या टप्प्याला आणावी याचे पण काही शैक्षणिक संकेत आहेत, पण त्यावेळेला मोऱ्यांनी ते ऐकलं नव्हतं. आता या परिस्थितीमध्ये आमच्या असं लक्षात आलं की आदिवासी समाजामधली जी मुलं आहेत त्यांच्या दृष्टीनं मराठी हीच दुसरी भाषा आहे, मग इंग्रजी तिसरी भाषा होते आणि हिंदी चौथी भाषा होते. तर सरकारच्या बाजूने मधल्या काळामध्ये सतत सांगितलं जातं की मुलं किती भाषा शिकतात, तर मुलं कितीही भाषा शिकतात पण ती कोणत्या टप्प्याला शिकतात याचा एक साधारणपणे विचार आम्ही केला. सरकारच्या समितीमध्ये असलेले रमेश पानसे आमच्याबरोबर आहेत, गिरीश सामंत आहेत, प्रकाश परब आहेत, किशोर दरक आहेत. महाराष्ट्रातली अनेक क्षेत्रामधली मंडळी आम्ही सोबत घेतली आणि एक अत्यंत शिस्तशीर पद्धतीने सरकारचे युक्तिवाद खोडून काढणारं कॅम्पेन आम्ही केलं. म्हणजे नागरी समाजातनं भाषेच्या प्रश्नावर उभी राहिलेली शिवसेना हिंदुत्वाकडे सरकल्यानंतरची ही पहिली चळवळ आहे. आणि ती चळवळ आम्हाला असं वाटलं की जे आमचं काम आहे तेच राजकीय पक्षांचं पण आहे, म्हणून आम्ही सगळ्या राजकीय पक्षांकडे गेलो. तुम्ही आता राज ठाकरेंचा, उद्धव ठाकरेंचा उल्लेख केलात, पण सर्वात पहिल्यांदा पाठिंबा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने दिला, मग भाकपने दिला, काँग्रेस पक्षाने त्याच्यासाठीचा पाठिंबा दिला आणि टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांच्या असं लक्षात आलं की लोक या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आग्रही, आक्रमक आहेत, अस्वस्थ आहेत, त्यामुळे आपल्याला भूमिका घ्यायला पाहिजे. म्हणजे नॉर्मली असं होतं की पक्ष काहीतरी वातावरण निर्माण करतात आणि लोक त्याच्या मागे जातात. या प्रश्नाच्या बाबतीत लोकांनी वातावरण निर्माण केलं आणि पक्षांना त्यांच्या मागे जाऊन स्वतःचे अजेंडे बदलणं भाग पडलं. ही मराठी कारणाच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं.
पण एकीकडे ज्यावेळेला एका राजकीय प्रवाहामध्ये चळवळ संपुष्टात आली, अशा स्वरूपाचं चित्र राज्यभरात तयार होत आहे, त्यावेळेला एखाद्या चळवळीनं यश मिळवणं हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. तुम्ही चळवळ म्हणून किंवा चळवळ ही जी एक जो दबाव गट आहे तो दबाव गट हा निष्प्रभ होतोय इतर भागांमध्ये, असं तुम्हाला वाटतं का ही चळवळ चालू असताना?
असं आहे की <clears throat> 2002ला जेव्हा आम्ही कामाला सुरुवात केली तेव्हा मनसे नव्हतं, तेव्हा लोक आम्हाला म्हणायचे की तुम्ही शिवसेनेचे आहात. 2006ला मनसेची स्थापना झाली, त्याच्यानंतर पहिली 5-7 वर्ष लोक म्हणायचे की तुम्ही मनसेचे आहात. याचं कारण आपल्याकडे भाषेचं काम हे दोन्ही सेनांच्या पलीकडे केलं जाऊ शकतं याच्याबद्दलचं एक काही सार्वत्रिक भान आपल्या समाजामध्ये नव्हतं. म्हणजे आपल्याकडे लोकांना हे माहितीच नाही की मुळात मराठी भाषक राज्याची निर्मितीच डाव्या पक्षांच्या सहभागातून झालेली आहे, शेकापच्या किंवा शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या सहभागातून झालेली आहे. आपली स्मृती तशी क्षीण आहे. त्यामुळे आता आपल्याकडे असं झालंय की लोक जेव्हा सामाजिक संस्था उभ्या करतात, NGO, civil सोसायटीच्या उभ्या करतात, त्यावेळेला बरेचदा असं होतं की राजकीय पक्ष त्यांच्या मागे असतात आणि त्यांच्या पैशाच्या जीवावर काहीतरी गोष्टी घडतात किंवा काही वेळेला लोक निवडणुकीच्या आधी 2-3 वर्ष संस्था चालवतात, निवडणुकीच्या अगोदर पटकन एखाद्या पक्षामध्ये उडी मारतात आणि राजकारण करतात. हे लोकांना कॉमन सेन्सिकली कळल्यामुळे लोक मग या चळवळींना गांभीर्याने घेत नाहीत.
घेत नाही, खरं.
आम्ही 20-22 वर्ष हे सगळं काम करताना आम्ही असं म्हटलं की भाषेचं काम राजकीयच आहे, पण राजकीय आहे म्हणजे अमुक राजकीय पक्षाचं आहे असं नाही. 14 सालापर्यंत काँग्रेस सत्तेत होती तेव्हा आम्ही काँग्रेसला विरोध केला आणि काँग्रेसच्या मागे लागून मराठी भाषा विभाग करून घेतला. 14 साली तावडे शिक्षण मंत्री झाले, आम्ही त्यांच्याशी भांडलो. म्हणजे मी तावडेंशी झालेल्या पहिल्या भेटीचं उदाहरण तुम्हाला सह्याद्रीवरचं सांगतो.
तावडेंनी सह्याद्रीवर काही कार्यकर्त्यांना बोलावलं होतं आणि माझी त्यांच्याशी ते मंत्री झाल्यानंतरची पहिली बैठक होती. ते असं म्हणाले की आम्ही विरोधकांना सुद्धा आमच्या मांडीवर बसवतो. आता हे काही पॉलिटिकली फार करेक्ट असं वाक्य नाही आहे. त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की आम्ही तुमचे विरोधक नाही आहोत, आम्ही भूमिकेच्या बाबतीमध्ये जे सरकारमध्ये आहेत त्यांना विरोध करणारे आहोत आणि अशा पद्धतीनं सरकारच्या मांडीवर बसणं हा आमच्या सवयीचा भाग नाही आहे. त्यामुळे आम्ही तेव्हा तावडेंना विरोध केला, त्याच्यानंतर बच्चू कडूंना विरोध केला, वर्षा गायकवाडांना विरोध केला, दीपक केसरकरांना केला, तो दादा भुसेंच्यापर्यंत केला. म्हणजे सत्तेमध्ये जे आहेत त्यांच्या समोर जाऊन शरणागती पत्करणं हा चळवळींचा स्वभाव धर्म बनत असताना आम्ही धोका पत्करून गेल्या काही वर्षामध्ये काही वेळेला विरोधकांना सोबत घेऊन, पण विरोधक नाही सोबत आले तरीसुद्धा सगळ्यांना माहिती पुरवून आम्ही भाषेची राजकीय भूमिका, ज्याला तुम्हालाही मी अनेकदा अनौपचारिकरित्या म्हटलंय की maharashtra धर्मावर आधारित असं हे मराठी कारण आहे, हे मांडत राहिलो. आणि त्यामुळे सगळ्या राजकीय पक्षांना एक स्पष्टता होती की हे आपल्या मांडवातले नाही आहेत आणि दुसरं म्हणजे हे दखलपात्र आहेत. त्यामुळे आम्ही ज्यावेळेला सगळ्या राजकीय पक्षांना भेटलो, उद्धव ठाकरेंना आम्ही ज्या दिवशी भेटलो त्या दिवशी एका ज्येष्ठ निवृत्त पत्रकाराने लिहिलं की तुम्ही ही चळवळ शिवसेनेला देऊन टाकली. त्याच दिवशी दुसऱ्या कोणीतरी फेसबुकला असं लिहिलं की फॅसिस्टांना तुम्ही ही चळवळ देऊन टाकली. दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी प्रकाश आंबेडकरांचं पत्र समाज माध्यमावर प्रसिद्ध झालं आणि त्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला. आता प्रकाश आंबेडकरांनी आंदोलनाला पाठिंबा दिला की मग मी आंबेडकरवाद्यांच्या कळपात गेलेलो आहे का? तर याचा अर्थ उद्धव ठाकरेंकडे गेल्यामुळे मी फॅसिस्ट होत नाही, हर्षवर्धन सपकाळांना भेटल्यामुळे काँग्रेसवाला होत नाही. आणि आम्ही तर सत्तेतल्या तीनही पक्षांना आमंत्रण दिली होती 30 जूनच्या आणि 7 जुलैच्या कार्यक्रमांची. याचं कारण भाजपमध्ये सुद्धा कितीही माथेफिरू संघवाले असू दे, तिथेही मराठीवादी लोक आहेत. दादांच्या पक्षात काही मराठीवादी लोक आहेत, शिंदेच्या पक्षात काही मराठीवादी लोक आहेत. कदाचित ते जाहीरपणे भूमिका घेणार नाहीत, पण त्यांना आतल्या आत त्यांचं मन टोचत राहील एवढी व्यवस्था आम्ही केली. त्यामुळे चळवळी निष्प्रभ होत असताना आम्ही चळवळीचा पैस वाढवण्याचा प्रयत्न केला आणि चळवळीचं स्वतःचं संस्कृतीकरण उभं केलं. त्यामुळे हे राजकारण आहे, अर्थकारण आहे, संस्कृतीकरण आहे. आणि एक स्पष्टता आम्हाला आहे की धर्माच्या राजकारणाला छेद देणारी गोष्ट भाषेचं राजकारण हीच आहे.
अगदी. पण मग धर्माच्या राजकारणाला जर भाषा छेद देऊ शकत असेल तर मुंबईसारखं शहर जे बहुभाषिक म्हणून बघितलं जातं आणि मराठी मुंबईवर लादली जाते अशा स्वरूपाचं चित्र तयार होतं, कारण मुंबई ही कधीच एकभाषी नव्हती. मग अशा परिस्थितीमध्ये जो आग्रह धरला जातोय मुंबईमध्ये, त्या आग्रहाकडे कसं बघता तुम्ही?
असं आहे की <clears throat> मुंबईवर मराठी लादली जाते अशा प्रकारचा कांगावा हा काय आज होत नाहीये.
तो संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या वेळेपासूनचा आहे. त्यावेळेला काय म्हटलं गेलं, भांडवल सगळं गुजराती मारवाड्यांचं आहे. त्यावेळेला इतर कोणी म्हटलं तर बाबा चळवळीतला माणूस म्हणतोय असं म्हणता येईल. बाबासाहेबांनी केलेलं निवेदन आहे, त्याच्यात त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की मुंबई ही ऑर्गॅनिकली सेंद्रिय पद्धतीनं महाराष्ट्राशी जोडलेली आहे. पाणी महाराष्ट्रातनं येतं, अन्नधान्य महाराष्ट्रातनं येतं, वीज महाराष्ट्रातनं येते, इतर संसाधन महाराष्ट्रातनं येतात आणि हे शहर ज्यांच्या श्रमावर उभं आहे तो कामगार महाराष्ट्रातनं येतो. आता मधल्या काळामध्ये चित्र बदललंय का नाही, तर बदललंय. ते कशामुळे बदललं, तर मुंबईमध्ये दक्षिण मुंबईत पुनर्विकासाच्या लाटा आल्या. दक्षिण मध्य मुंबईतला कामगार आपल्याच लोकांनी प्रयत्नपूर्वक नष्ट केला. 2.5 लाख कामगार फेकला गेला बाहेर, तो पनवेलपासून पालघरपर्यंत गेला आणि तिथल्या दक्षिण मध्य मुंबईमध्ये मिलचं जे मॉलकरण झालं ते होण्यामध्ये दलाली खाणारे आपले लोक आहेत, आपले भाषक लोक आहेत, स्वतःला मराठीवादी म्हणवणारे लोक आहेत.
अगदी खरं.
आता अशा परिस्थितीत मराठी माणसांची संख्या असं धरूया आपण 51% कमी आहे. काही आपल्याकडचे असे घाऊक विद्वान आहेत ते म्हणतात नाही 20% आहेत, नाही 25% आहेत. तुम्ही या देशामध्ये 2011 नंतर जनगणना पण घेतली नाही. तुम्हाला 14 वर्ष जनगणना घ्यायला लागतात आणि तुम्ही एखाद्या समाजाची आकडेवारी काय आहे हे सांगता, तर त्या प्रकारचा आगाऊपणा कोणीच करता कामा नये. आत्ताच्या घडीला परिस्थिती अशी आहे की मुंबई हे फायनान्शियल कॅपिटल आहे देशाचं, जगाचं फायनान्शियल हब आहे, हे आपण मान्य करूया. पण मग मुंबईमध्ये जे आहे ते मुंबई महाराष्ट्रात नसती तर मिळू शकलं असतं का? मुंबईमध्ये जी सुरक्षितता आहे, मुंबईमध्ये ज्या प्रकारची कनेक्टिव्हिटी आहे, मुंबईबद्दल ज्या प्रकारचा विश्वास भांडवलदारांना आणि कामगारांना वाटतो तो लखनौत का नाही वाटत, तो भोपाळमध्ये का नाही वाटत, तो फार तर गांधीनगरमध्ये का नाही वाटत?
अगदी खरं.
म्हणजे जे देशाचे मालक आहेत आत्ताचे, त्यांच्या स्वतःच्या राज्यात जर लोकांना एवढं कम्फर्टेबल वाटत नाही तर मुंबई एवढी कम्फर्टेबल तुम्हाला वाटते, याच्यात मराठी माणसाचं काहीतरी योगदान असेल की नाही?
खरं.
आणि या राज्यामध्ये एकूण राज्याची लोकसंख्या तुम्ही घेतली तर प्रचंड मोठ्या प्रमाणात एकदिशीय स्थलांतर आपल्याकडे चालू आहे. स्थलांतरित येतात, स्थलांतरितांमुळे जगही बदलतं, पण महाराष्ट्रावर कोणत्या स्थलांतरितांचा पहिला अधिकार आहे? विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि कोकणातनं जे लोक मुंबईतल्या शहरांमध्ये पोटं भरायला येतात त्यांचा पहिला अधिकार आहे. नंतरचा अधिकार उत्तर भारतातल्या बिमारू राज्यांचा आहे. म्हणजे तुम्ही आणि तुमचं जर एवढंच तुमच्या राज्यावर प्रेम आहे, तुम्हाला मराठीची सक्ती होते असं वाटतं, नका येऊ ना महाराष्ट्रात. किंवा आता तिसऱ्या भाषेची सक्ती तुम्ही महाराष्ट्रात करताय ना, तर तिसऱ्या भाषेची सक्ती तुम्ही युपीत करा आणि ती तिसरी भाषा सक्तीनं हिंदी शिकवा. पुढची 15 वर्ष उत्तर भारतातल्या लोकांना नीट मराठी शिकवा. पुढची 15 वर्ष लोकांना नीट मराठी शिकू द्या. तुमचे लोक मराठी शिकले की रिक्षा चालवायला पाठवा. म्हणजे इथल्या सर्वसामान्य मराठी माणसांना तुमच्या रिक्षावाल्याशी पण भांडायची वेळ येणार नाही. म्हणजे तुम्ही या राज्यात येणार, इथल्या सुखसोयी घेणार, इथे अनधिकृत झोपडपट्ट्या उभारणार, इथल्या रस्त्यांवर गाईला लोक देव मानतात म्हणून रस्त्यांवर सगळ्या उत्तर भारतीयांच्या गायी तुम्ही पसरवून ठेवणार, इथल्या कायदा सुव्यवस्थेचं तुम्ही बारा वाजवणार आणि वर तुम्ही म्हणणार की हिंदीची लिपी आणि मराठीची सारखी आहे, मग आम्ही हिंदीच बोलतो. एवढा जर तुम्हाला माज असेल तर तो तुमच्या राज्यात करा. महाराष्ट्राने काही तुम्हाला बोलावणं पाठवलंय का? लोकांचं काय म्हणणं आहे, आम्ही जर निघून गेलो तर महाराष्ट्र बंद पडेल. जाऊन तर बघा, जाऊन बघा.
असं काय होत नाही.
कोविडच्या काळात तुम्ही गेलाच होतात ना, तुम्ही जाऊन बघा. आणि हे राज्य मोकळं केलं की इथले लोक बघतील ना, समजा उपाशी मरणार असतील तर मराठी लोक मरतील. तिकडे जाऊन त्या अत्यंत गायपट्ट्याच्या राज्यामध्ये इथले गेलेले 2 कोटी लोक सामावून घेण्याची क्षमता UP, Bihar आणि इतर झारखंड, छत्तीसगडमध्ये आहे का? त्यांनाही कळू दे ना, त्यांनाही दाल आटे का भाव कळेल. म्हणजे सारखी संजय निरुपम पासून कृपाशंकर सिंग सारख्या भामट्यांनी सारखं म्हणायचं की आम्ही गेलो तर हे राज्य बंद पडेल. तुम्ही इस्त्री बंद करायला लोक घरात करतील ना. तुम्ही पाणीपुरी देणार नाही, लोक घरात पाणीपुरी करतील. म्हणजे असं काही नाहीये की उत्तर भारतीय सगळे इकडनं हल्ले की पार मराठी माणूस मरणार आहे. मराठी माणसाकडे भांडवल कमी आहे.
नाही नाही, अगदी निश्चित. म्हणजे दीपकजी, तुम्ही जो सर्वात महत्त्वाचा मुद्दा मांडला, मुंबईतली जी एक सामाजिक सुरक्षितता आहे, कायदा सुव्यवस्थेची जी परिस्थिती आहे, त्यात मूळ मराठी माणसाचा संस्कार आहे आणि स्त्रीकडे पाहण्याचा जो एक थोडासा उदारवादी विचार आहे तो मराठी संस्कृतीत लपलेला आहे आणि त्यातून ही सामाजिक सुरक्षितता जी आहे ती मुंबईमध्ये दिसते, ती गायपट्ट्यामध्ये, ती दिल्लीमध्ये, हिंदी भाषिक राज्यांमध्ये दिसत नाही आणि ती तुम्हाला हवी हवीशी वाटते, पण तुम्हाला आमची भाषा हवीशी वाटत नाही. अशा स्वरूपाचं चित्र निश्चितपणे तयार होत आहे. याला मुळात एक चित्र तयार होतं हे सगळं सांगत असताना की आपण हे सुसंस्कृतपणे सांगतो का, किंवा आपण राडा करतो, आपण कानाखाली मारतो आणि मराठी माणसाची प्रतिमा ही सातत्यानं मग आक्रस्ताळी होत जाते, नकारात्मक होत जाते. याला काय उत्तर?
आता असं आहे की मध्ययुगीन काळापासून जेव्हा मराठी दिल्लीवर चाल करून गेले, दिल्लीचं तख्त राखण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यावेळेला ओरिसा आणि बंगालमध्ये नागपूरकर भोसल्यांच्या फौजा गेल्या. तिथे सुद्धा लोकांच्या म्हणण्यामध्ये व मराठे आलेत असं घाबरण्यासारखं वातावरण असं लोक म्हणायचे.
हो, अगदी,
तुम्ही मला सांगा, मध्ययुगामध्ये मराठ्यांनी केलेले हल्ले, राजपूतांनी, जाटांनी आणि शिखांनी केलेले हल्ले आणि मुसलमानांनी केलेले हल्ले यातलं कमी मानवीय काय आहे? म्हणजे मराठ्यांनी युद्ध केली ती मध्ययुगीन कायद्यांच्या काळाच्या संकेताप्रमाणे केली.
हो हो,
आणि म्हणजे ज्या प्रकारची युद्ध मोगलांनी केली, ज्या प्रकारची युद्ध निजामशाह आणि आदिलशहाने केली, याच्यापेक्षा कितीतरी बरी युद्ध आपल्या लोकांनी केली.
अगदी खरं,
पण आपण मराठी माणसांनी किंवा म्हणजे भूगोलवाचक शब्द वापरायचा तर मराठ्यांनी आपण देशभरामध्ये जाऊन अब्दालीपासून सबंध देश वाचवला आणि पुन्हा कधीही अब्दाली भारतात आला नाही, याच्याबद्दल मराठ्यांचे कोणी आभार मानलेत का?
हो,
आणि आत्ताच्या घडीला तुम्ही ज्याचा उल्लेख केला की कानफटात मारलेलं दिसतं, राज ठाकरेंचे लोक असतील, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे लोक असतील, हे काही अनौपचारिकरित्या लोकांना प्रेमाने सांगतच नसतील का?
जे मीरा रोडचं उदाहरण एवढं वाजवून सांगितलं जातंय, त्या कानफटात वाजवलेली गैर आहे. त्याच्या अगोदर तो माणूस जे बोललाय ते गैर नाहीये का? या राज्याला कितीतरी भाषा आहेत. एवढ्या मुजोरपणा या राज्यामध्ये मीरा भाईंदर सारख्या ठिकाणी येतो कुठनं? या राज्यामध्ये सोसायट्यांमध्ये आम्ही मराठी लोकांना राहू देणार नाही, कारण ते नॉनव्हेज खातात.
हो हो हो
म्हणजे जैनांनी डान्स बारमध्ये जाऊन नॉनव्हेज खाल्लेलं चालतं, पण घरामध्ये नॉनव्हेज खाणारे मराठी लोक तुम्हाला नको आहेत. मराठी लोकांना तुम्ही तुमच्या वस्त्यांमध्ये येऊ देत नाही, मराठी लोकांना तुम्ही कामावर नीट कामं करू देत नाही. म्हणजे जिथे मराठी लोकांनी उचललेला हात तुम्हाला दिसतो, तुम्ही मराठी लोकांना भांडवलशाहीखाली जे चिरडलंय ते तुमचं चिरडणं दिसतंय का? म्हणजे मीरा भाईंदरमध्ये, बोरिवलीसारख्या ठिकाणी, गारोडिया नगरसारख्या ठिकाणी, अनेक ठिकाणी पैसा असलेला मराठी माणूस सुद्धा गुजर मारवाड्यांच्या वस्तीमध्ये घरं नाही घेऊ शकत.
घर घेऊ नाही घेऊ शकत.
मग ही जी मुजोरी आहे, म्हणजे आपल्याकडे जे डोकं फिरलेले हिंदू आहेत त्यांनाही आपण हे सांगायला पाहिजे की मुसलमानांचा तुम्ही अकारण रागराग करताय. मुसलमान गावगाड्यामधला माणूस आहे, इथला कासार गावगाड्यातला आहे, इथला मुलानी गावगाड्यातला आहे, त्याच्याशी असलेले वाद तुम्हाला गप्पा मारून मिटवता येणं शक्य आहे. पण हा जो जैन आहे, ज्याला इन्फिनिटी पूलची सवय आहे आणि जो लोढाचा भाऊबंद आहे, ह्या लोकांची मुजोरी ही पैशांच्या गड्ड्यांवर आहे. आणि यांना ही खात्री आहे की MMRच्या प्रांतामध्ये लोकसंख्या कोणाची पण जास्त असो, पैसा आपलाच आहे. त्यामुळे 56 साली यांचं जे स्वप्न अपूर्ण राहिलं, मुंबई गुजरातला जोडायचं किंवा मुंबई केंद्रशासित करायचं, ते ह्या दक्षिण मुंबईतल्या मेणबत्तीवाल्यांचं स्वप्न MMR प्रांताचं राज्य होऊन किंवा MMRचा केंद्रशासित प्रदेश होऊन पूर्ण होण्याची शक्यता आहे. आणि त्याच्याबद्दल अलर्ट राहताना मराठी माणसाचा जर आवाज थोडा काळी पाचमध्ये गेला तर ह्यांना का त्रास होतो? कारण यांचा आवाज, मराठी माणसांचा आवाज रस्त्यावरचा जास्त आहे, यांचा आवाज सह्याद्री अतिथीगृहातला जास्त आहे, यांचा आवाज ड्रॉइंग रूममधला जास्त आहे, कारण यांच्याकडे पैसा जास्त आहे. हे जे आर्थिक माफिया आहेत जैन गुजर मारवाड्यांमधले, यांचा बंदोबस्त करण्यासाठी मराठी माणसाला चढाच आवाज लावावा लागणार आहे.
पण चढा आवाज लावताना आपण सातत्यानं भाषिक अस्मिता जगण्याचा प्रयत्न करतो, जपण्याचा प्रयत्न करतो, त्याचा जागर करतो. पण प्रत्येक गोष्टीला उत्तर हे काय भाषेचं असू शकत नाही. त्याची अस्मिता जपली पाहिजे का, तर जपली पाहिजे. पण मग आपण कधीच आहे ना ज्या भाषेला पैशाचा जो अभ्यास असणं गरजेचं असतं किंवा जी पैशाची भाषा आहे ती मुळात आपण मराठी माणसाला शिकवत नाही आणि त्यातून मराठी माणूस कमकुवत होतो असं तुम्हाला नाही वाटत का? या चळवळीचं एक पण काम आहे की त्याने पैशाची पण भाषा मराठी समाजाला शिकवायला हवी.
अर्थातच म्हणजे तुम्ही आता बघा, तुम्ही एका वृत्तवाहिनीचे संपादक आहात, एका मोठ्या समूहाचे संपादक आहात. महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या घडीला एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, sharad pawar आणि अजित पवार हे चार प्रादेशिक पक्षांचे नेते आहेत. तमिळनाडूमध्ये प्रत्येक प्रादेशिक पक्षाचं स्वतःचं चॅनल आहे, हे चॅनल्सची मालिका आहे. बाळासाहेबांनी सामना काढला, पवारसाहेबांनी तर तसाही स्वतःचा म्हणून पेपर काढला नाही. पण आपल्याकडच्या प्रादेशिक पक्षांकडे अशा प्रकारचे पेपर, अशा प्रकारच्या वृत्तवाहिन्या, अशा गोष्टी काढणं त्यांना अशक्य होतं का? तर तुमची माध्यमं असतील तर तुमचा पैसा माध्यमांमध्ये गुंततो, तेवढा तेवढा रोजगार तुमच्या माणसांना मिळतो आणि त्यातनं गुंतवणुकीतनं नवी गुंतवणूक निर्माण होण्याची शक्यता होते. हे सगळीकडे आहे. म्हणजे हे तुमचं म्हणणं मला मान्यच आहे की मराठी माणसांना पैशाची, भांडवलाची भाषा कळली पाहिजे. पण महाराष्ट्रातल्या माणसामध्ये समजा आपण असं धरू की एक भांडवलाचा इन्स्टिंक्ट कमी आहे. प्रत्येक समाजामध्ये कुठला ना कुठला इन्स्टिंक्ट कमी अधिक राहतो. म्हणजे उत्तर भारतातल्या समाजामध्ये समानतेचा इन्स्टिंक्ट कमी आहे, तिथे लोहिया होते, जेपी होते, पण समानतेचा इन्स्टिंक्ट कमी आहे.
तरी
आपल्या समाजात जर हा इन्स्टिंक्ट कमी असेल तर त्यासाठी राजकीय पातळीवर, सामाजिक पातळीवर, सगळी सरकारच्या पातळीवर सुद्धा प्रयत्न होऊन मराठी माणसांसाठी स्वतंत्रपणे भांडवल निर्मिती करणं, भांडवलाचा पुरवठा करणं आणि त्यातनं मराठी माणसांचे असतील, मराठी माणसांचेच राहतील अशा प्रकारचे उद्योग उभं करणं हे सरकारचं पण काम आहे. आणि ज्यांना थोडा अगोदर भांडवलाचा पुरवठा झाला आहे, ज्यांची भांडवली ताकद उभी राहिली आहे, त्यांनी पण ते करायला पाहिजे. तसं जर झालं तर कदाचित हात न उचलता सुद्धा आपले प्रश्न सुटू शकतील.
अगदी अगदी महत्त्वाचा मुद्दा तुम्ही घातलात की ज्यांच्याकडे आज संपन्नता आहे अशा मराठी माणसांनी मराठी माणसांसाठी म्हणून काही उद्योग उभे करणं, त्यांच्या रोजगाराची साधनं उभी करणं ही गरजेची आहे. राजकीय मुद्दा पण यात बराचसा, त्यावर पण येऊ. पण ज्यावेळेला आपण या भाषिक मुद्द्यांकडे जातोय, बिहारनं परवा म्हणजे स्वतः बिहारच्या मुख्यमंत्र्यांनी अशी घोषणा केली की इथे भरले जाणारे शिक्षक हे बिहारीच असतील, बिहारमधलेच असतील. जर बिहार भरतीमध्ये, रोजगाराच्या भरतीमध्ये, शिक्षण भरतीमध्ये स्थानिकांना पूर्णतः आरक्षण देण्यासंदर्भातलं सुतोवाच करू शकत असेल, आपण का नाही करू शकत?
आपण हे शिवसेना सुरू झाली तेव्हाही सरकारकडे शिवसेनेनं मागणी केली होती. राज ठाकरेंच्या त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये त्या प्रकारचा उल्लेख आहे. आपल्याकडे प्रॉब्लेम काय माहिती आहे, आपले जे स्वतःला राष्ट्रीय म्हणवले जाणारे पक्ष आहेत, काँग्रेस आणि भाजप, यांना असं वाटतं की आपण मराठी माणसांची बाजू घेतली असं लोकांना वाटलं की ते आपल्याला संकुचित ठरवतील. पवार साहेबांचा पक्ष प्रादेशिकच पक्ष आहे, जरी त्याचं नाव राष्ट्रवादी असलं तरी सुद्धा, पण काहीतरी वेगळ्या राष्ट्रीय पातळीवरच्या आकांक्षांच्यामुळे त्यांच्या पक्षानं योग्य ती प्रादेशिक भूमिका वेळेवर घेतली नाही. ती आता दादांच्या पक्षाने काही प्रमाणामध्ये घेतली. उद्धव ठाकरेंचा पक्ष अलीकडे घेऊ लागलाय, हिंदुत्वापासून जसजसे ते दूर जात आहेत तसतसे. मला असं वाटतं की Nitish कुमारांनी जे म्हटलंय तेच सिद्धरामय्यांनी म्हटलं होतं, तेच चंद्राबाबू नायडूंनी म्हटलंय, तेच अकाली दलाने म्हटलंय, तेच ममता बॅनर्जींनी म्हटलंय. म्हणजे 80% रोजगार, आणि तो सुद्धा अकुशल कामगारांमध्ये नाही, शक्य तिथे कुशल कामगारांमध्ये सुद्धा अशा प्रकारचा रोजगार दिला पाहिजे.
कुशल कमी.
तुम्ही इथे मुंबई शहरामध्ये बघा, रेल्वेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्तर भारतीय TC का आहेत, उत्तर भारतीय मजूर का आहेत? इथली जी शासकीय आस्थापन आहे, TIFR पासून BARC पासून इतर सगळे आस्थापन, इथे काही क्वालिफाईड माणसं फक्त हरियाणा बिहारमधनं येतात का?
अगदी
महाराष्ट्रात क्वालिफाईड माणसं नाही आहेत. विमानतळांवर CRPF आणि CISFचे जवान आहेत, अगोदर पोलीस ते सगळं काम करायचे. जर महाराष्ट्रातल्या सगळ्या विमानतळांची जबाबदारी मराठी पोलिसांकडे दिली आणि गुजरातमधली गुजरात्यांकडे दिली तर त्या त्या राज्यातल्या लोकांना रोजगार मिळेल. म्हणजे सरकारने हे नेटाने सांगायला पाहिजे की आमच्या राज्यामधल्या उपलब्ध सर्व सेवा या मराठी लोकांनाच प्राधान्यानं मिळतील. एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात शिक्षक जेव्हा निर्माण होतात तेव्हा तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्रातल्या काही शाळांमध्ये केरळमधनं शिक्षक लोक आयात करतायत. या पद्धतीने महाराष्ट्रात रोजगारासाठी अपेक्षा धरून बसलेले लोक बेकार आहेत आणि बाहेरच्या राज्यातनं तुम्ही लोक आयात करता, ही लाजीरवाणी गोष्ट थांबली पाहिजे. आणि एरवी आपण बिहारने देशाला दिशा दाखवली वगैरे म्हणतो, तर नितीश कुमारने आता दिशा दाखवली आहे, 80% रोजगार बिहारींनाच द्यावा म्हणून, तर 80% रोजगार मराठीच माणसांना द्यावा असं जर आता Raj Thackeray, उद्धव ठाकरे म्हणाले तर कोणाला राग यायचं कारण नाही, कारण NDAचा पार्टनरच म्हणतोय तसं.
अगदी खरं आहे, अगदी. पण या सगळ्या मुद्द्यांवर ज्यावेळेला आपण दीपकजींशी चर्चा करतोय, एक मुद्दा सातत्याने आहे की मराठी माणसाला अस्मितेच्या मुद्द्यावर लाजीरवाणा अशा भूमिकेला सामोरं जावं लागत असेल आणि ज्या स्वरूपाचं आक्रमण होताना पाहायला मिळतं मुंबई, मुंबईच्या आसपासच्या मोठ्या नगरांमध्ये, तर यासाठीची मूळ जबाबदारी ही सामाजिक पातळीवर चळवळीच्या रूपानं जरी घेतली जात असली तरी याला मूळ जबाबदार आहे तो राजकीय नेतृत्वातला असलेला घटक, कारण त्यानं कधीही खंबीरपणे भूमिका घेतलेली नाही. आणि आपण मानवतावादी आहोत, आपण राष्ट्रीय भूमिकावादी आहोत, आपण राष्ट्रवादी आहोत, या भूमिकेतून आपण आपल्या अस्मिता या घालवत चाललेलो आहे आणि अतिक्रमण स्वीकारत चाललो आहे, अशा स्वरूपाचे चित्र तयार होत आहे. आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये जे राजकीय पक्ष हे प्रादेशिक अस्मितांना महत्त्व देतील अशा पक्षांबरोबर तुम्ही आम्ही उभं राहणं गरजेचं आहे, अन्यथा तुमच्या आमच्या अस्मिता या सुरक्षित राहू शकणार नाही. आणि त्यासाठी म्हणून चळवळ गरजेची आहे आणि चळवळीला हातभार लावणं हेही तितकंच गरजेचं आहे, तरच मराठी माणसाचं मराठीपण राहू शकेल, जगू शकेल.
अगदी अगदी.
खूप खूप धन्यवाद दीपकजी, तुम्ही चर्चा केली त्यासाठी.
धन्यवाद.
Thank you.